पाकिस्तानच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं भाजपचं शौर्य याबद्दल बावनकुळेंनी आशिष शेलारांचा सत्कार केला पाहिजे असं Sanjay Raut म्हणाले. पाकिस्तानबरोबर हातमिळवणी करून भाजप क्रिकेटचा उद्धार कोण करताय? आशिष शेलारांचे एसीसीचे सदस्य म्हणून नियुक्ती झाल्यानंतर Sanjay राऊतांनी ही टीका केली आहे.
हे मी म्हणत नाही, हे त्यांचेच लोक म्हणाले असते, दुसरं कोणी असतं तर. हे त्यांच्याच लोकांनी बोंब मारली असती, बांग मारली असती ही. पण आज पाकिस्तानच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसण्याचं शौर्य आणि प्रखर राष्ट्रवाद महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षानं दाखवल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळेंनी आशिष शेलार यांचा सत्कार केला पाहिजे वीर सावरकर सभागृहामध्ये, वीर सावरकर स्मारकाकडे किंवा तिथे RSSच्या मुख्यालयात वगैरे मोठा सत्कार केला पाहिजे, मोठा सत्कार जय शहांच्या हस्ते. जावेद मियांदाद तिथे आल्यावर बाळासाहेबांनी पाहुणचार केला आणि जाताना सुनावलं, पाकिस्तानची वकिली इथे करायची नाही, पाकिस्तान बरोबर कोणत्याही प्रकारे क्रिकेट आम्ही खेळणार नाही, जोपर्यंत पाकिस्तान काश्मीरमध्ये आणि देशभरामध्ये आतंकवाद अतिरेक घडवून आमच्या सैनिकांचे आणि जनतेचे बळी घेत आहे तोपर्यंत पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळू देणार नाही, हे ठणकावून सांगण्याची हिंमत माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती. आता बघा, आता पाकिस्तान बरोबर हातमिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करतायत हे लोक.